पुण्यातील उद्योजक डॉक्टर मिहीर कुलकर्णी यांच्या पुढाकारातून जितेंद्र नायड ओम शिंदे समीर कोळी सुनील मल्लाह सूर्यकांत दुर्गावळे मयूर देवळे या शरीर सौष्ठव क्रीडा प्रकारातील दिव्यांग खेळाडूंना पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या विशेष उपस्थितीत दत्तक घेण्यात आले बिबेवाडी येथील ग्रॅव्हिटी फिटनेस क्लबमध्ये हा कार्यक्रम पार पडला या दिव्यांग खेळाडूंना ग्रॅव्हिटी ग्रुपकडून क्लबचे आजीवन सदस्यत्व दिले जाणार असून त्यांच्या पोषणासह आर्थिक मदतही केली जाणार आहे या खेळाडूंना प्रोत्साहन देऊन त्यांच्या क्रीडाविषयक गरजा पूर्ण करणे क्रीडा साहित्य पुरवणे प्रशिक्षणाची सोय करणे ज्यामुळे त्यांची प्रतिभा अधिक विकसित होईल आणि ते देशासाठी अधिक यश मिळवू शकतील या उद्देशाने या दिव्यांग खेळाडूंना दत्तक घेण्यात आल्याचं ग्रॅव्हिटी ग्रुपचे अध्यक्ष डॉ मिहिल कुलकर्णी यांनी प्रास्तविकात सांगितले पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिव्यांग खेळाडू दत्तक उपक्रमाचं कौतुक केलं त्याचप्रमाणे अशा प्रकारच्या उपक्रमामुळे दिव्यांग खेळाडूंना समाजात समान संधी मिळतील आणि त्यांचे जीवनमान सुधारेल दत्तक घेतल्याने त्यांचे सामाजिक भावनिक आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यास मदत होईल अशी भावना व्यक्त केली सोयी सुविधाची व्यवस्था करून आम्ही सर्वांचे वतीने आपले हार्दिक धन्यवाद देतो आणि अभिनंदन करतो मला नक्कीच विश्वास आहे की जे आपले गॅरिटी ग्रुपचे जे अनस्टॉपेबल स्ट्रेंथ अनब्रेकेबल स्पिरिट ही एकूण इथे जे हँडिकॅप्ड स्पोर्ट्समॅन आहे आणि त्यांनी अत्यंत चांगले जे बॉडी बिल्डिंगमध्ये जे त्यांनी वेगवेगळे पद पदे पदके जिंकलेली आहे आणि अशा प्रकारचे जे त्यांना नवीन ऊर्जा अशा प्रकारचे कार्यक्रममुळे आणि आपली जी काही आर्थिक आणि इतर सहायता जे आपण देत आहे नक्कीच मिळेल आणि अशा प्रकारचे स्पोर्ट्समॅनला देशामध्ये नक्कीच आणखी प्रोत्साहित करतील मी ग्रॅव्हिटी ग्रुपला अशा ग्रॅव्हिटी ग्रुप नेहमी बरेचसे प्रोग्राम आम्ही मेहल सोबत अटेंड केलेले आहे त्यांचे धार्मिक कार्य असतील त्यांचे सामाजिक कार्य असतील असतील त्यांचे ची गोष्टीवर वेगवेगळे जे त्यांचे उपक्रम असते अत्यंत अभिनंदनीय हा उपक्रम आम्ही ग्रॅव्हिटी ग्रुप दोन हजार सोळापासून घेतोय आणि ह्या वेळेला त्यांना त्यांचं सगळं न्यूट्रिशनल सप्लाय आणि आमच्याकडनं जेवढी मदत होऊ शकते तेवढं ग्रॅव्हिटी ग्रुप त्यांना करणार आहे दरवर्षीप्रमाणे आणि ह्याच्यासाठी आपले पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार साहेबांनी पण त्यांचा वेळ दिला म्हणून त्यांचे पण आभार आणि सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा ह्यांची निवड जी आहे ती जी महाराष्ट्र बॉडीबिल्डिंग असोसिएशन जी आहे ते ह्या मुलांना निवडतं आणि मी स्वतः पण महाराष्ट्र बॉडीबिल्डिंग आणि रेसलिंग असोसिएशनचं चेअरमन आहे तर ते त्याच्यात निवड करून ही मुलं आमच्याकडे शॉर्टलिस्ट करून येतात आता यावर्षी ग्रॅव्हिटी फिटनेस क्लबचे आमचे तीन ब्रँचेस आहेत मुंबई पुणे आणि नाशिक तिकडे त्यांना आम्ही लाईफ टाईम मेंबरशिप देतो आहे त्यांना त्यांचं प्रोटीनचं जे आहे ते प्रोटीनचं आम्ही करणार आहे प्लस त्याच्याबरोबरच त्यांना एक स्पेसिफिक मानधन आम्ही ह्यावेळेला त्यांच्या आत्ताच्या हिवाळ्याच्या विंटर तयारीसाठी देतो बॉडीबिल्डिंगचं करिअर त्यांच्या कुठलं पण आपण म्हणू की हँडिकॅप ज्या वेळेला माणूस होतो त्यावेळेला ते त्यांना खूप स्ट्रगल करायला लागतं आयुष्यामध्ये पण त्या स्ट्रगलवरती मात करून ते आज एवढ्या मोठ्या एक उंची गाठतायत एक सामान्य माणूस पण तिथे जाण्याला कंटाळा करतो म्हणा किंवा बाकीच्या अवॉइड करतो पण त्यांचं ह्या त्यांच्या एक हौसला म्हणतो आपण धैर्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो आम्ही ह्याच्यात ही जी मुलं आहेत ती दोन पुण्यातली आहेत यावेळेला तीन पुण्यातली आहेत आणि दोन मुंबईची आहेत हे मला त्याची माहिती आत्ता मला जी माहिती मिळाली ती माझं नाव जितेंद्र सुरेश नाईट मी बरेच म्हणजे तीन वर्ष झाली आता तीन चार वर्ष झाले कंटिन्यू म्हणजे हे मारतोय ऑलिम्पिक मा म्हणजे मध्ये केलंय परत मिस्टर युनिव्हर्स मारलं दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये आणि त्यानंतर महाराष्ट्र महाराष्ट्रश्री मारलंय आहे पुणेश्री मारलंय आहे हँडिकॅपमध्ये आता गेल्या गेल्या जानेवारी जानेवारीमध्ये या जानेवारीमध्ये पुणेश्री मारले अभी विज्ञारेवीटी का तो बहुत अच्छा लगा दो साल से कौनसे भी मिल रहा है और प्रोटीन का पाउडर भी मिल रहा है और सर मुझे हम लोग को बुलाते रहते हैं आ, हम लोग को भी आने में हम लोग को भी बहुत अच्छा लगता है कि मतलब स्वास्थ्य संस्कार भी बहुत अच्छे से करते हैं हमारे माझ नाव समीर जनार्दन कोळी मी आलोय वसे नायगाव वेश्वर्ण मी सर्वप्रथम देवाचा आभार मानतो जिने करून मी देवाच्या कृपेने केव माझे आईवळे करू मी या मंचावर पोचलो मी ग्रेव्हीटी फिटनेस एकदम आभार मानतो कारण त्यांच्यामुळे आम्ही आज इथे येऊ शकलो तसा मी कॉम्पिटिशन खेळतो मुंबई श्रीमध्ये खेळलोय मुंबई श्री मारलेली आहे परत ठाणेश्री मारलेले आहे त्याच्यानंतर रोड श्री, श्री डहाणूश्री श्री, पालघर श्री अशा बऱ्याच कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन मी मारलेले आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी स्वतःला मी असा अमिक वेळ वाटत वाट वाट नाही की ज्यांना मी बॉडी बिल्डिंग करतो तसं मला असं बरं वाटतं की जेणेकरून की इतरांनी कर मला असे लोक जे म्हणतात की बाबा जेणेकरून तुम्ही बॉडी बिल्ड काय पण बॉडी बिल्डिंग काय असतं काय कसं करावं आम्ही सोबत हँडिकॅप म्हणतो पण आम्ही जेव्हा बॉडी बिल्डिंग करतो किंवा जिममध्ये वर्कआउट करत असतो तेव्हा आमच्याकडे ते जी मुलं ज्या दृष्टीने बघतात ना जी मुलं आमच्या दृष्टीने बघतात की तुम्ही कशी बॉडी बनवता आणि तुम्ही एवढा हँडिकॅपवरती मात करून तुम्ही कशी म्हणजे बॉडी किंवा वर्कआउट करता पण आम्ही असं हँडिकॅप मला समजत नाही त्यामुळे आम्ही जी वर्कआउट करतो तेव्हा आम्ही एकदम नॉर्मली माणसाप्रमाणेच करतो जेणेकरून की जी आम्ही वाटतो की अशी आणि मला आम्ही जिममध्ये वर्कआउट करताना आम्हाला दोन जे काही फ्रेंड्स लोक का, आहेत जे जी, जिममध्ये वर्कआउट मुलं कर मुलं करतात ती आमच्याकडे येऊन आमच्याकडे आम विचारते सर हे कसं मारायचा हे हा कसा वर्कआउट करचा तो वर्कआउट कसा करता बॅकचा वर्कआउट चेतचा परत शोल्डर आमचा मग तसं आम्ही त्यांना हे करून शिकवते बाबा हश्य नस्य करतात त्याच्यामुळे आमची बॉडी झालेली आहे थँक्यू सर थँक्यू आणि ग्रॅज्युएशन दिसे आभी आम्ही आभारी म्हणतो थँक्यू